Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
भाजपच्या आमदाराने शिंदे गटाच्या एका पदाधिकाऱ्यावर गोळीबार केला आहे, तो गंभीर जखमी आहे. नेमकं ज्यांनी कायद्याचं रक्षण करायला पाहिजे अशाच लोकांकडनं हरकत होते.
मी काल टीव्हीवर सुद्धा पाहिलं. खरं म्हणजे मला मोठं आश्चर्य वाटलं, कारण पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार झालेला आहे. आणि एवढा संताप कशासाठी होता, कारण काय आहे, हे काही अजून काही स्पष्ट झालेलं नाही. तूर्त तरी असं वाटतं की ज्यांना गोळ्या लागलेल्या आहेत त्यांचे प्राण वाचावेत अशीच आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया.
हो.
बाकी म्हणजे आहे कायदा पाहीन की त्याच्यामध्ये चूक कोण आहे, बरोबर कोण आहे, का असं झालेलं आहे, नक्की काय तिथे घडलं, हल्ला झाला होता का त्याच्यावर, त्याचा प्रतिकार म्हणून त्यांनी काही केलं आहे का, हे पण पाहावं लागेल.
हो. हो. हं. हो.
एकदम एकच बाजू त्याच्यावर भाष्य करणं बरोबर ठरणार नाही, नाहीतर ते आंतरवाली काय सराटेसारखं होईल. तर अगोदर पोलिसांवर हल्ला झाला, 80 लोक जखमी झाले, त्याच्यानंतर मग पोलिसांनी लाठी हल्ला केला.
हं. हो. हो. लाठीचार्ज.
परंतु पहिला भाग हा लोकांच्या समोर जास्त आला नाही, दुसरा भागच पुढे आला.
हो. हो.
त्यामुळे ते पण पाहावं लागेल की नक्की काय झालं ते. आणि मग तिथले जे कोणी प्रथमदर्शी असतील ते जास्त माहिती देतील सरकारला.
हं.